इकडे बघा,
पलीकडून जायला काय त्याच्या बाजूला
इकडे बघा, इकडे बघा.
ताई टाकताय मागे जातो ताई पुढे या.
हा येतोय तुम्ही.
या पाठीमागे, या पाठीमागे सरका थोडं, पाठीमागे सरका सर, पाठीमागे.
प्रथम त्यांनी सर्व पदाधिकाऱ्यांशी बोलण्याची इच्छा या ठिकाणी व्यक्त केली आणि आपल्याशी संवाद साधण्यासाठी ते या ठिकाणी आलेले. मी त्यांच्या त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या संघटनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी वेळ दिला. व्यासपीठावरील मंडळी बघितले तर एक दांडगा अनुभव राजकारणातला त्यांच्या पाठीशी. बोरनारे सर असतील, जयस्वाल साहेब असतील, ज्यांनी नगरसेवक, विरोधी पक्षनेता, महापौर ते खासदार, आमदारपर्यंत त्यांनी या ठिकाणी पद भूषवलेले आहेत. आपले नंदुभाऊ गोडिले माजी महापौर या ठिकाणी, अनेक माजी नगरसेवक या ठिकाणी आलेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं जी संघटनेची ताकद वाढलेली आहे आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये या ताकदीचा वापरच खऱ्या अर्थानं आपल्याला निवडणुकीमध्ये होणार आहे. मी सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागतही करतो आणि अभिनंदनही करतो आणि विशेष आभार या ठिकाणी मी योगेश भैयाचे या ठिकाणी व्यक्त करतो, कारण त्यांचा काल मला उशिरा रात्री मेसेज मिळाला की जर आपल्या कार्यकर्त्याचे पदाधिकाऱ्याचे जे कामे असतील त्यांचं पत्र आपल्याकडे मागून घ्या. मला असं वाटतं की हे पहिले मंत्री की ज्यांनी कार्यकर्त्याला आणि पदाधिकाऱ्याला या ठिकाणी आणि निश्चितच त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रत्येक कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम या होणार आहे. आपण अनेक जण अनेक वर्षापासून राजकारणामध्ये आहोत, आपण अनेक नेते या ठिकाणी बघितले. आता त्यांच्यावर मला या ठिकाणी बोलणं उचित वाटणार नाही, परंतु निश्चितच आता जो पक्ष आपण ज्या पक्षामध्ये काम करतोय हा पक्ष खऱ्या अर्थानं कार्यकर्त्याचा पक्ष म्हणून या ठिकाणी ओळखला जातो. आपले मुख्य नेते, मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जरी मुख्यमंत्री असले तरी ते आपल्यासोबत वागताना कार्यकर्ता सारखे वागले आणि त्यांचा मनातला कार्यकर्ता त्यांनी कधी मरू दिला नाही आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य सामान्य जनतेमध्ये त्यांच्याबद्दल नितांत आदर आणि प्रेम आज सुद्धा या ठिकाणी.
त्यांच्याच नेतृत्वात आपण काम करत असताना ही संघटना, ही शिवसेना पक्ष हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना कोणत्याही असो त्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं आपल्याला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही, अशी ग्वाही मी योगेश भैयाला या ठिकाणी देतो. मी परत एकदा या ऐतिहासिक छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांचं स्वागत करतो आणि थांबतो.
योगेश जी कदम साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। छत्रपती शिवाजी महाराज की।
छत्रपती संभाजीनगर येथे आज खरं तर बैठकीचं स्वरूप लहान स्वरूपातलं मेळाव्यामध्ये झालेलं आहे आणि या बैठकीला उपस्थित शिवसेनेचे ज्येष्ठ आमदार, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते माननीय जयस्वाल साहेब, शिवसेनेचे विधिमंडळाचे मुख्य प्रतोद सन्माननीय आमचे बोरनारे सर, मान्यवर सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, महिला आघाडी युवा सेनेचे सर्व पदाधिकारी, आपणा सर्वांना कल्पना आहे मागच्या झालेल्या विधानसभांच्या निवडणुकांमध्ये जो महायुतीला महाविजय प्राप्त झाला त्याचे शिल्पकार हे आपले शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबच आहेत, त्याच्याबद्दल कुठेही दुमत नाही. साहेबांनी लोकसभेच्या निकालाच्या नंतर छत्रपती संभाजीनगरची लोकसभेची सीट नक्कीच आपण सर्वांनी सर्व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांसमोर निवडून आली आणि बरोबर मताधिक्याने आली. परंतु उर्वरित महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या वेळेला चित्र काही चांगलं नव्हतं. मग अशा वेळेला विधानसभेच्या निवडणुकामध्ये आपली महायुतीची परिस्थिती काय असेल ह्या चिंतेमध्ये शिव महायुतीचे सर्व कार्यकर्ते असताना सन्माननीय शिंदे साहेबांनी सूत्र सगळी हातामध्ये घेतली आणि पुन्हा महायुतीचं सरकार आलं पाहिजे यासाठी त्यांनी जे काही केलं ते आम्ही सर्व आमदारांनी फार अतिशय जवळनं पाहिलेलं आहे. आणि त्याचं फळ म्हणून आज योगेश कदम आज इथे उभा आहे, बोंडाळे सर इथे बसलेले आहेत. आम्ही सर्व पहिल्यांदा आम्ही आमदार म्हणून निवडून आलो, त्यामध्ये शिंदे साहेबांच्या रणनीतीचा शंभर टक्के वाटा आहे हे नाकारून चालणार नाही. आपणा सर्वांना आता इतिहास माहिती आहे, आपण सर्व शिंदे साहेबांसोबत का गेलो. वंदनीय बाळासाहेबांचे विचार हे जेव्हा शिंदे साहेबांनी घेऊन जायचा निर्णय पुढे घेऊन जायचा निर्णय घेतला त्यावेळेला सगळ्या आमदारांमध्ये तेव्हा पन्नास आमदार होते, त्या पन्नास आमदारांमध्ये सर्वात तरुण आमदार मी होतो, सर्वात तरुण आम सर्वात कमी वयाचा आमदार मी होतो. पहिली टर्म आमची पण होती, बोरनारे सरांची पहिली टर्म होती, असे पहिल्या टर्मला अनेक आमदार होते. आणि आम्ही सर्व आमदारांनी त्याला निर्णय का घेतला याची पुनरावृत्ती करून मला आता आपल्या सर्वांचा वेळ घ्यायचा नाही. आपण सर्वांचा योग्य निर्णय आहे हे जनतेने सिद्ध करून दिलेला आहे. परंतु विधानसभेच्या निवडणुका झाल्या, आपले साहेब आज उपमुख्यमंत्री झालेत. आज तीन पक्षाची मिळून आपली जी सत्ता आहे, आपले सरकार आहे. अशा वेळेला मंत्रिपद कोणाला द्यायची हा एक मोठा प्रश्न साहेबांसमोर असताना अनेक पात्र तिथे उमेदवार होते. आज अनेक आपले आमदार आहेत, माझ्यापेक्षा सिनियर आमदार आता जयस्वाल साहेब इथे असतील, माझ्यापेक्षा सिनियर आहेत, असे अनेक आमदार माझ्यापेक्षा सिनियर आहेत. तरी सुद्धा शिंदे साहेबांनी जेव्हा मला संधी दिली आहे, मग आज मी ज्यावेळेला शपथ घेतली त्या दिवशी मी शिंदे साहेबांना शब्द दिला की साहेब, या मंत्रिपदाच्या मार्फत आपल्याला मुख्य नेते म्हणून महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या मंत्र्यांकडनं जे काम अपेक्षित आहे त्यापेक्षा चार पटीने जास्त काम करून संघटनेसाठी करून दाखवेल. शब्द मी त्या दिवशी त्यांना दिलेला आहे. त्याच अनुषंगाने आजची ही बैठक आहे. मला दुसरं कुठलंही आज माझा हेतू नाही. शेवटी गृहराज्यमंत्री म्हणून अकरा कमिशनर आहेत, म्हणजे जिथे जिथे पोलीस कमिशनर बसतात ती सगळी शहरं ही आता आपल्या अंडर आहेत. अशी अकरा शहरं आहेत, त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर हे शहर येतं. तिथे मी अशा अकरा कमिशनर कमिशनरांच्या मी बैठका चालू केलेल्या आहेत. माझी आजची सातवी बैठक आहे. म्हणजे पुणे पुणे झालेलं आहे, पिंपरी चिंचवड झालंय, नाशिक झालंय, मुंबई, नवी मुंबई आणि मीरा रोडच्या त्या जवळच्या भागात झालंय. पुढे मी आता सोलापूरचा दौरा करणार आहे. पण जसं बोनाळे सरांनी सांगितलं की गृहराज्यमंत्री सोबत आपले महसूल राज्यमंत्रीपद आहे, ग्रामविकास राज्यमंत्रीपद आहे, अन्न अन्न नागरी पुरवठा आहे आणि औषध प्रशासन आहे. ही चारही खाती आपल्याला खास करून ग्रामविकास असेल, महसूल असेल आणि अन्न नागरी पुरवठा असेल, ही तीनही खाती ग्रामीण भागामधल्या प्रत्येक व्यक्तीसाठी अतिशय महत्त्वाची खाती आहेत. आणि आज आपल्या सर्वांना एकत्र करण्याचं कारणच ते आहे की आज मंत्रिपदाची जबाबदारी माझ्यावरती असताना आपल्या सर्वांना फक्त एवढा शब्द देण्यासाठी आपण एकत्र केलेला आहे. आमदार साहेब तर आहेतच, ते लोकप्रतिनिधी म्हणून मंत्रालयापर्यंत पाठपुरावा करणार, शिंदे साहेबांपर्यंत पाठपुरावा करणार, ते विकास कामं तर करणारच आहेत. शेवटी ते प्राधान्य आमच्यासाठी आहेतच, परंतु आपल्या सर्वांना शब्द देण्यासाठी फक्त एकत्र केलंय की आज शिवसेनेचा मंत्री म्हणून माझ्याकडे आलेल्या शिवसेनेची निवेदनं ही माझ्यासाठी प्राधान्याने काम करण्यासाठी असतील, पण जी कामं द्याल म्हणून मी राजूला खरं तर माझा आजचा दौरा हा परवा रात्री ठरला, लगेचच मी तसे निरोप आपल्या सगळ्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा माझ्या कार्यालयामध्ये देखील मी प्रयत्न केला आणि बाळासाहेब देखील मी तो निरोप दिला. उद्देश उद्देश फक्त एवढाच आहे की या मंत्रिपदाचा उपयोग शिवसेना संघटनेसाठी पहिल्यांदा झाला पाहिजे आणि नंतर मग अन्य गोष्टींसाठी झाला पाहिजे. ह्यासाठी आज आपण सर्व एकत्र जमलेलो आहोत. महसूलमधलं कुठलंही काम असेल, ग्रामविकासमधलं कुठलंही काम असेल, आमदार महोदयांपर्यंत आपण ते पोहोचवा, त्यांच्यामार्फत आमच्यापर्यंत येऊ द्या. जिल्हा प्रमुख आहेत, आपले पदाधिकारी आहेत, जे जाधव त्यांनी सांगितलं ते अतिशय महत्त्वाचं आहे. सन्माननीय रामदासभाईंनी कोकणातनं इथे येऊन ज्यावेळेला मराठवाड्याचे पालकमंत्री झाले त्यावेळेला नक्कीच अनेक तिथे गोष्टी करण्यासारख्या होत्या. अनेक वेळेला आम्ही देखील इथे आलो होतो, कन्नडला देखील आम्ही रामदासभाईंसोबत एकदा आलो होतो. बंधाऱ्याचं तर मला आठवतंय, बंधाऱ्याचं भूमिपूजन होतं त्यावेळेला मी तिथे भाईंसोबत आलो होतो. आणि रामदासभाईंची संघटना बांधणीची पद्धत मी लहानपणापासून बघितलेली आहे. आणि संघटनेला आपल्या शेवटी आपल्याकडे एक पद्धत आहे किंवा आपल्याकडे एक शिस्त आहे. वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी घालून दिलेली ही शिस्त आहे. आपण एखाद्या गावामधल्या सरपंचापेक्षा आपण शाखा प्रमुखाला जास्त महत्त्व देतो. आपण आपल्याकडे आमदारांपेक्षा जास्त महत्त्व आपण जिल्हा प्रमुखाला देतो. आपण आपल्या नेत्यांपेक्षा जास्त, मंत्र्यांपेक्षा जास्त महत्त्व हे शिवसेना नेत्यांना आहे. ही शिवसेनेची ही शिवसेनेची शिस्त आहे. म्हणजे शेवटी का हे मी का सांगतोय, वंदनीय बाळासाहेबांनी ही शिस्त का घालून दिलेली आहे, संघटनेला पहिलं महत्त्व दिलं पाहिजे, ह्यासाठी ही शिस्त आहे. म्हणून ही शिस्त नक्कीच आज मंत्री म्हणून माझ्याकडनं पाळली जाईल. संघटनेला ताकद देण्याची माझ्यावरती जी जबाबदारी आहे, मंत्रिपद काय भूषणासाठी नसतात, मंत्रिपद ही जबाबदारी असते, त्याच्यामुळे संघटनात्मक जबाबदारी ही पहिली जबाबदारी आहे. त्या अनुषंगाने आपल्याकडे ही जी खाती आहेत त्यासाठी आपण सर्वांनी कुठली कामं असतील आपण संघटनेमार्फत आपल्या माझ्यापर्यंत आपण ती द्यावी. मी म्हणूनही आज ठीक आहे, आज कदाचित सगळ्यांना ती कामं आणता आली नसतील, ती कामं विकासात्मक असू द्यात, ती कामं कुठली प्रशासकीय बाबींची असू द्यात, ती कामं कुठल्याही बाबतीतली असू द्यात, फक्त एकच काम आणू नये, बदलीची कामं मात्र कोणी आणू नये. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. बदलीच्या कामांना आपल्या ऑफिसमध्ये बाहेरच मी आज बोर्ड लावून ठेवलेला आहे आणि सन्माननीय आपले उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी देखील सांगितलेलं आहे की बदलीच्या कामामध्ये मंत्र्यांनी अजिबात पडायचं नाही आणि ते आपण पाळणार आहोत. त्या व्यतिरिक्त कुठलीही कामं असतील, संघटना वाढीसाठी ज्या ज्या गोष्टी ह्या मंत्रिपदाच्या मार्फत ज्या मला करता येतील त्या करण्याची माझी तयारी आहे. आणि शेवटी ही ताकद महत्त्वाची आहे. पुढे येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत. आता पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये बैठक देखील घेऊन आलोय. सगळ्याच गोष्टी मला आता उघडपणे सांगता येणार नाही, परंतु नक्कीच आपले आमदार महोदय, जिल्हा प्रमुख आहेत, आपले काही प्रमुख पदाधिकारी, त्यांना मी सांगणार आहे ज्या ज्या यंत्रणा आपल्याला पुढे येणाऱ्या महानगरपालिकांच्या दृष्टीने राबवायच्या आहेत त्या नक्कीच सगळ्या राबवल्या जातील. आणि जे काही आपल्याला सहकार्यची अपेक्षा आहे तर नक्कीच आपल्याला ते दिलं जाईल. ग्रामीण भागामध्ये देखील आपल्याकडनं आपल्याला ज्या काही विकास कामांच्या व्यतिरिक्त देखील अनेक कामं असतात ज्या माध्यमातून आपल्याला संघटनात्मक बांधणी करता येते. फक्त एकच उदाहरण देतो, असा अर्थ असा होत नाही की अन्य कोणी वाईट आहे, परंतु शेवटी आज प्रत्येकाला वाटतं की आपला नेता मुख्यमंत्री झाला पाहिजे, म्हणून कुठलाही वाईट असायचं कारण नाही. परंतु आज महायुती म्हणून देखील आपण सर्वांनी मजबूतीने एकत्र म्हणून काम करतोय, तो देखील एक संदेश माननीय मुख्य उपमुख्यमंत्री आपले मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी सगळ्यांना दिलेला आहे. महायुतीचे देखील जे आपल्याला मजबूत.